डोंबिवलीतील देवीचापाडा परिसरामध्ये शनिवारी घडलेली घटना थरारक ठरली. तेरा मजली इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरून खाली पडणाऱ्या दोन वर्षाच्या चिमुरड्याचा जीव भावेश म्हात्रे या तरुणानं धाडसानं वाचवला. चिमुरड्याचा जीव वाचवण्यासाठी जीवाची अक्षरशः पर्वा न करता भावेशनं केलेल्या प्रयत्नांची घटना ही सोसायटीच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालेली असून या धाडसाचं सर्वत्र कौतुक होत आहे. शनिवारी पंचवीस जानेवारी रोजी दुपारी एक वाजून एकोणपन्नास मिनिटांनी डोंबिवलीतील अनुराज हाईट्स टॉवर्समध्ये एक हृदयस्पर्शी प्रसंग घडला. गावदेवी मंदिराजवळील देवीचापाडा येथील तेरा मजली इमारतीतून दुसऱ्या मजल्यावरून एका दोन वर्षाच्या चिमुरड्याचा तोल गेल्यानं तो खाली पडू लागला. याचवेळी इमारतीतून बाहेर पडत असलेल्या भावेश म्हात्रे या तरुणानं चिमुरड्याला खाली पडताना पाहिलं आणि प्रसंगावधान राखत त्यांनी लगेचच धाव घेतली. जीवाची पर्वा न करता झेप घेऊन चिमुरड्याला पकडण्याचा प्रयत्नही केला. चिमुरड्याचा पूर्णपणे आधार न मिळाल्यानं तो त्यांच्या हातातून सटकत पायावर पडला, परंतु मोठी दुर्घटना टळली आणि त्याचा जीव देखील वाचला. ही संपूर्ण घटना सोसायटीच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. भावेश म्हात्रे यांच्या या धाडसाचं स्थानिकांमधून सध्या कौतुक होत आहे. त्यांची तत्परता आणि संवेदनशीलता यामुळे एका लहान बाळाचा जीव वाचलेला आहे. भावेश म्हात्रे हा आता डोंबिवलीतील लोकांसाठी प्रेरणादायी ठरलेले आहे. त्यांच्या कृतीनं देव तारी त्याला कोण मारी ही म्हण पुन्हा एकदा खरी ठरली आहे.
मी भावेश एकनाथ म्हात्रे. मी त्या बिल्डिंगमध्ये माझ्या मित्राकडे जात असताना मी वरनं खाली आलो आणि खालनं येताना दोन तीन लोक जात असताना तिकडनं वरनं आवाज आला बिल्डिंगमधनं, तर दुसऱ्या माळ्यावरनं तो मुलगा पडत असताना मी त्याला वाचवायला गेलो. माझ्या मी तिकडनं माझी जीवाची पर्वा न करता मी तिकडे जात त्याला बघितलं.
कसं वाटतं त्याला काय?
मी समोरच्या माणसांना धक्का मारला, माझ्या हातावर पडला, हातावरनं माझ्या पायावर पडून तो खाली. माझ्या हातामध्ये तो माझ्या हाताला माझ्या पहिला तो ठेलला, मग नंतर माझ्या तो हल्लूच हातावरनं पायावरती थोडा स्लोनी पडला.
आता त्याची तब्येत कशी?
आता तो व्यवस्थित आहे, तो घरी आहे, एकदम ओके.
उचलल्यानंतर त्याला दवाखान्यात
त्याला नेलेलं हॉस्पिटलमध्ये, पण तो सी टी स्कॅन करायला डॉक्टरने सांगितलं तो ओके. ते मला माहिती नाही. तो वरनं मला आवाज आला, त्याच्यासाठी मी धावत गेलो. समोर मला तो दिसत असताना मी त्याला पकडलं. माझी जीवाची पर्वा.